सांगायला मी ती गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्हाला अगोदर ही गोष्ट सांगितलेली होती, पण तुमच्या लक्षात राहिली नाही. आपलं गाव जसं आहे की नाही, तसं गावाच्या कडेला एक शाळा होती. गावाच्या कडेला इतकी सुंदर शाळा होती आणि त्या शाळेमध्ये एक शिक्षक चलत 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 दप्तर घेऊन, त्याची ती ऑर्डर घेऊन, बदली झाल्यामुळे घेऊन चालला होता. निघाला तर मान ऑर्डर घेऊन निघाला. मग तिथं काही दिसणं आलं, शाळेचं काही दिसणं आलं, पोराचा आवाज येईना, शाळेत दप्तर दिसना, काहीच आवाज येईना. मग तिथं एक गुरं राखत बसलं होतं माणूस. काय बसलं होतं? गुरं राखत बसलेल्या माणसाला राम राम मामा, राम राम. आणि इथं कुठं शाळा आहे म्हण, कुठं आहे शाळा? तर त्यानं म्हणलं, ती काय ती पलीकडे शाळा आहे, तिकडं शाळा भरते का नाही ती, तिकडे जावा तुम्ही, तुम्ही मला सांगू नका म्हणलं त्यानं. असं बोललं. मग दुसरा माणूस दिसला, दुसऱ्या माणसाला पुन्हा राम राम, राम राम मामा, शाळा इथंच आहे का? हां, शाळा पलीकडे आहे तिथं. हां, तुम्ही कोण आहात? शाळा काही व्यवस्थित नाही, काही नाही, आणि कशाला आला तुम्ही इथे शाळेत म्हणलं त्यानं. ह्या माणसाने काहीच बोललं नाही. तिथे गेल्यावर त्याच्या लक्षात आलं, शाळेचं सगळं वातावरण लक्षात आलं. मग लगेच गेटच्या जवळ गेलं, कंपाऊंडच्या मध्ये गेलं. कंपाऊंडमध्ये कचरा पडला होता, वर्गामध्ये कचरा पडला होता, सगळी साफसफाई केली, स्वच्छता केली, सगळं बोललो, सगळं स्वच्छ झालं सगळं. आणि मग पुन्हा नंतर काय झालं? पुन्हा गंमत अशी झाली, तिकडे गेलो थोडंसं. पुन्हा गंमत अशी झाली, स्वच्छता केल्यानंतर आता सगळं स्वच्छ झालं, टेबल साफ झालं, हाजऱ्या साफ झाल्या, सगळं साफ झालं. आता काय करायचं? आता पोरच नाहीत, पोरच नाहीत ना, पोरं येत नाहीत म्हणून पहिल्याचा शिक्षक शाळेत आला काय नाही आला काय काहीच नव्हतं त्यावेळेला. मग आता पोरं आणायचे कसे? काहीच केलं नाही त्यांनी. लगेच शाळेच्या समोरल्या बाजूला जी जागा होती स्वच्छ केली, झाडून एकदम स्वच्छ केली. आणि स्वच्छ करून पहिलीचं पुस्तक काढलं, दुसरीचं पुस्तक काढलं, तिसरीचं पुस्तक काढलं, चौथीचं पुस्तक काढलं. आणि मग त्यातली एक एक कवितेला खून केलं, ती घडी पाडली कागदाला आणि मग सुरू केली लगेच. पहिल्या सुरूला पहिलीची कविता, पहिलीच्या पुस्तकातली कविता चालीत म्हणायला चालू केली लगेच. सुंदर आवाजात म्हणायला चालू केली, सुंदर आवाजात म्हणायला चालू केली. थोड्या वेळानं एक हळूच कोणतरी आलं आणि बघितलं, असं करून दरवाजात बघितलं. दरवाजातून बघितल्याबरोबर लगेच दुसरं पोरगं त्याच्या पाठीमागं, काय बे कसला आवाज येऊ बे म्हणलं लगेच. लगेच ह्या सरनं दुसरीच्या पुस्तकाला काढलं, दुसरीच्या पुस्तकातली कविता त्याच्यापेक्षा वेगळ्या आवाजात म्हणायला चालू केली. आणि मग त्याच्या आवाजात म्हणायला चालू केल्यानंतर पुन्हा गंमत अशी झाली, पुन्हा काढला तिसरीचा शेवटचा भाग, पुन्हा काढला चौथीचा पहिला भाग. कविता तर इतक्या चालीत म्हणाय चालू केली, त्या सरला कोण बसलंय बाजूला कळना झालं. हळू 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 पहिल्या दिवशी एकच पोरगं दप्तर घेऊन नुसतंच बनेलवर आलं. दुसऱ्या दिवशी दुसरं पोरगं, तिसऱ्या दिवशी तिसरं पोरगं, अशी संख्या वाढत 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 गावातले पोरं, अबे शाळेत लई चांगले सर आले, ते गाणं चालू आहे, कविता चालू आहे, चल तर चल तर, असं वातावरण तयार होत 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 लगेच शाळा गच्च भरली. शाळा गच्च भरली, मुलांचा आवाज येऊ लागला, गजबजलेला आवाज येऊ लागला. कुणाचे भांडणं पोरवाचे, दप्तर बघणं, माझं दप्तर कसं, माझी वही कशी, तुझी पेन कशी, मी शाळेत येतो, मी डब्यात काय आणलंय बघ, मी काय आणलंय आज, मी चपाती आणली आहे. चपाती आणलं म्हणजे लई भारी वाटायचं. ह्यानं भाकर आणली आहे, ह्यानं हिरवी चटणी आणली आहे, त्यानं भाजी आणली आहे, त्यानं दुधाची खीर आणली आहे. तर कोण कोण काय काय आणलंय, एक एक बालुशाही आणल्या लग्नातली, कोण कोण तर जांबाच्या फोडी आणल्या. आता हे सगळं सगळं बघून इतका आनंदमय वातावरण झालं की शाळा दररोजच्या दररोज भरू लागली. मग सर हळूच बाहेर आले, पोराला काहीतरी काम दिले आणि बाहेर जाऊन बघितले तर दोन माणसं आले होते. त्या दोन माणसाला म्हणले, का आला तुम्ही, काय काम आहे तुमचं? हो उगा, आणि आता खूप चांगलं वातावरण झालंय, आम्हाला खूप बरं वाटलं आणि तुमचं आपले सर इथं आलेले नवीन कविता म्हणणारे आहे तरी कसले म्हणून बघायला आलो म्हणले. ठीक आहे म्हणले, तुम्ही जावा. मग त्यांनी गेले निघून. मग एका एका मुलाला विचारलं, तुला शाळेत का येऊ वाटत नाही? सर, आम्हाला शाळेत येऊ वाटते, आम्हाला बसायला वेळ मिळत नाही. का बरं? जनावर असते. अजून आम्हाला आवड, आमच्या मनामध्ये शाळेत येण्याची आवड तयार करण्यासाठीचे शब्द, भावना समजून घेणारे, समजावून सांगणारे सर नव्हतेच, म्हणून आम्हाला शाळेत येऊ वाटत नव्हतं. लई जणांना सांगितले असं. एक जण काय म्हणलं, आता उद्यापासून येता, उद्यापासून येता, उद्यापासून येता म्हणलं. सगळ्या गावात बातमी केली आणि पुन्हा सगळ्या गल्लीतले लेकरं एक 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 वर्गात येऊन बसू लागले. तुम्हाला कळालं का? आपल्या बी गावाला असं होतं का नाही? होतं का नाही? आता भरल्या का शाळा आपली? आपल्या शाळेसाठी एक वेळेस जोरात टाळ्या वाजवा आता.